राजकीय वैमनस्यातही मिश्किल टोकेबाजी आणि ऐतिहासिक दाखले. शिवसेना आमदार संजय गायकवाड आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यातील जुगलबंदी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मंत्रालयातील कॅन्टीनमधील मारामारीच्या धमकी प्रकरणानंतर आता गायकवाड यांनी जलील यांना चक्क 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर एक अनोखा करारनामा पाठविला आहे.
बघा, पहिली गोष्ट तर काल पोलिसांनी मला विनंती केली म्हणून इम्तियाज जलीलला बुलढाण्यात पाय ठेवता आला आणि मला जर त्याच्याबद्दल द्वेष असता किंवा जातीवाद असता तर मी त्याला मराठवाड्याच्या बाउंड्रीवर जामच्या अलीकडे येऊच दिलं नसतं. पण त्यांनी मला वैयक्तिक चॅलेंज केला, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ना मुस्लिम धर्माला किंवा हिंदू धर्माला इन्व्हॉल्व करायची माझी इच्छा आहे. पण हा वारंवार जर मला चॅलेंज करत असेल तर माझं याला आव्हान आहे की तू तुझ्या धर्माच्या लोकांना पण आणायचं नाही, मी माझ्या धर्माच्या लोकांना आणणार नाही आणि तुला एवढी खाजच आहे तर तू एक मला अपलोड करून दे पोलीस महासंघाच्या नावाने की आमच्या दोघांच्या वादामध्ये आमचं दोघांचं काही बरोबर झालं तर आम्ही याला दोघे स्वतः जबाबदार राहू आणि ना तुझं sambhajinagar ना माझं बुलढाणा. तुला मी पत्र पाठवतो, तुला लेखी कळवतो, त्याप्रमाणे तू अपलोड करून दे आणि मग आपण भेटूया आझाद मैदानावर. कोणात किती दम आहे, काय फैसला व्हायचा तो पोलिसाच्या साक्षीने होईल, दोघांच्या मध्ये तिसरा कोणीच येणार नाही.
या अजब करारनाम्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. जिथे एका बाजूला संजय गायकवाड आणि इम्तियाज जलील यांच्यासोबत वाद मिटवण्याची तयारी दाखविली आहे, तिथेच शिवाजींचा मावळा आणि अफजल खानाची आठवण करून देत त्यांनी स्पष्ट आपला बाणाही स्पष्ट केला आहे. आता यावर इम्तियाज जलील काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.